ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही मलकापूर तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही तीन मागण्या घेऊन मलकापूर तहसील कार्यालयासमोर बसलेलो आहे. त्यातली प्रमुख मागणी अशी आहे की मलकापूर येथील वीर जगदेवराव सहकारी सूतगिरणी ही पूर्ववत सुस्थितीत सुरू झाली पाहिजे. माझं इथलच्या आजी माजी आमदारांना सांगणं आहे, एक निवेदन आहे की तुम्ही या पुढाऱ्यांचा शोध घेऊन त्यांची चौकशी लावून या सुतगिरणीला न्याय देण्याचं काम करावं. अन्यथा आम्हाला शेतकऱ्यांना असं समजावं लागेल की तुमचा तरी कोणाचा यांच्या पाठीमागे हात आहे. या सुतगिरणीच्या भरोशावर कित्येक कामगार मजूर हे अवलंबून होते, त्यांचा संसार आज उघड्यावर पडलेला आहे. आणि आपला हा जो पट्टा आहे मलकापूर नांदुरा मोताळा, हा पट्टा कापसासाठी जगप्रसिद्ध म्हणून मानला जातो आणि त्या कापसाला न्याय देण्यासाठी आम्ही इथं आज बसलेलो आहे. आमची दुसरी अशी मागणी आहे की सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव आणि कापसाला दहा हजार रुपये हमीभाव. तिसरी अशी मागणी आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा हा कर्जमुक्त झाला पाहिजे, जे की फक्त चौतीस हजार कोटीचं कर्ज आहे. ह्या तीन प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही मलकापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. ह्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणाऱ्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभर महासंग्राम पेटवल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं ध्यानात ठेवावं.